आमचं काय, आम्ही घरातून निघतानाच घरच्यांना सांगून निघतो, आलो तर तुमचा नाहीतर जनसामान्यांचा. दोंडाईच्या नगरपालिकेसाठी इच्छुक उमेदवारांनी अर्ज घेतले आणि अर्ज भरले देखील. अंतिम मुदत येण्याच्या आधीच सर्वांनी ज्यांनी ज्यांनी अर्ज वेगवेगळ्या पक्षाच्या लोकांनी, अपक्षाच्या लोकांनी ज्यांनी ज्यांनी भरले त्या सर्वांनी सरसकट माघार घेणे म्हणजे कुठेतरी ही संशयास्पद बाब आहे. आणि ही अशा पद्धतीने जर निवडणुका होणार असतील तर लोकशाही ही आज अस्तित्वात नाही असं म्हटलं तरी कमी होणार नाही. कारण उमेदवारांनी हिमतीने अर्ज घेऊन भरलेले असताना त्यांना माघार घेण्यासाठीचं कोणते कारण, म्हणजे असे काय घडले की त्या सर्वांनी सरसकट माघार घेतली? ही अशा पद्धतीची जे प्रकरण घडले आहे त्याची चौकशी करावी अशा पद्धतीचं निवेदन आज आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना दिलं आहे. या संदर्भात त्रिसदस्यीय चौकशी समिती नेमून त्या आपल्या नेतृत्वात ज्या ज्या उमेदवारांनी अर्ज भरले त्या सर्वांना बोलवून त्यांच्याशी संवाद साधून त्यांना सुरक्षा प्रदान करून जे काही सत्य असेल ते सत्य समोर आणावे. तोपर्यंत दोंडाईचा नगर परिषद निकाल जो आहे त्याला स्थगिती देऊन तुम्ही त्या माघार घेतलेल्या उमेदवारांसोबत संवाद साधल्यानंतर जे काही सत्य समोर येईल ते लाखो धुळेकरांच्या समोर आणावे आणि त्यानंतर त्या निर्णयाचा आपण विचार करावा. कारण दोंडाईच्या शहरात आज लाखाच्या आसपास लोक असतात, त्यांना मतदानाचा अधिकार आहे का नाही? गेल्या त्र्याहत्तर वर्षापासून जी निवडणूक सुरळीत सुरू होती, त्र्याहत्तर वर्षानंतर दोन हजार पंचवीसमध्ये असे काय घडले की सर्वच्या सर्व लोकांनी माघार घेऊन एकाच पक्षाचे सर्व लोक बिनविरोध होतात, हे कसे घडू शकते? एका दोन व्यक्तींनी माघार घेतली आपण समजू शकतो, पण सर्वच्या सर्व माघार घेणे म्हणजे संशयास्पद आहे. त्यांच्यावर दडपशाहीचा वापर केला गेला का? पैशांचा पाऊस पडला पाडला गेला का? की अन्य कोणती प्रकारचं यंत्रणेचा वापर करून त्यांना माघार घेण्यास भाग पाडले? अशा वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न आम्ही जिल्हाधिकारी महोदयांपुढे मांडले आहेत आणि उपस्थित केले आहेत की हे सर्व प्रश्नांची उत्तरे लाखो धुळेकरांना मिळावी त्यासाठी ही चौकशी होणे गरजेचं आहे. आज आपण एकोणावीसशे पंचवीसमध्ये आहोत की दोन हजार पंचवीसमध्ये ही देखील शंका निर्माण झालेली आहे. जी निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पडत होती तिचा कुठेतरी गळा घोटण्याचं काम त्या माध्यमातून आज घडताना दिसतं आहे आणि त्याची प्रशंसा राजकीयकर्ते करतात. एकीकडे सत्ताधाऱ्यांच्या माध्यमातून विरोधकच राहू नये अशी भूमिका सर्वत्र असताना आणि अशा पद्धतीने जर नगर परिषदा जर बिनविरोध होऊ लागल्या तर भविष्य कुठं चाललंय भारताचं हे आपल्या लक्षात येत आहे. मी आज एक युवा जागरूक म्हणून आज जिल्हाधिकारी महोदयांची या विषयावर भेट घेतली आहे. माझं त्या उमेदवारांना देखील सांगणं आहे आणि आव्हान आहे की आपण माघार घेतली, माघार घेण्याआधी आपण एकदा हृदयावर हात ठेवून आपले पूर्वज मुघलांच्या विरोधात असतील किंवा इंग्रजांच्या विरोधात असतील कशा पद्धतीने लढले, ते लढत असताना त्यांनी जर एक तोंडातून शब्द देखील काढला तर त्यांना बंदुकीची गोळी आणि त्यांचं कपाळ किंवा हृदय या दोनच गोष्टी असायच्या. त्यांना बाजू मांडण्याचा अधिकार नसायचा डायरेक्ट. तरी ते लढले का? तर आपल्याला स्वातंत्र्य मिळावं. हे स्वातंत्र्य आहे का? ज्या पद्धतीने मुघलांच्या इंग्रजांच्या विरोधात लढून आपल्याला स्वातंत्र्य आणि लोकशाही मिळवून दिलेली आहे, तर त्याची टिकवण्याचं काम देखील आपल्यावर आहे. मान्य करतो, राजकीय सामाजिक जीवनात काम करत असताना आपल्याला अनेक गोष्टींना फेस करावं लागतं, परिवारावर देखील दबावतंत्र वापरण्याचा प्रकार येतो. पण जर सामाजिक राजकीय क्षेत्रात तुम्ही जर काम करत असणार तर ह्या गोष्टींना सामोरे जाण्याची तयारी ठेवायची. कारण सुखाचं जसं आपण आनंदात स्वागत करतो तसं येणारं दुःख, येणारं संकट त्याचं देखील त्याच थाटात आपण स्वागत करण्याची तयारी ठेवली पाहिजे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून मला तुम्हाला देखील नम्र आव्हान आहे की आपण जर कोणत्या गोष्टींना घाबरला असेल किंवा आपल्याला सुरक्षा अभावी आपण माघार घेतली असेल तर आपण जिल्हाधिकारी महोदयांना भेटावे. माझं दोंडाईच्या राहणाऱ्या लाखो मतदारांना देखील आव्हान आहे की आपण घरबसल्या निवडणूक आयोगाला पत्र पाठवा की तुम्हाला मतदानापासून वंचित ठेवण्याचं काम जे करण्यात आलेलं आहे ते निषेधार्ह आहे, ते कुठंतरी थांबलं पाहिजे. ज्यावेळेस आम्ही देखील सामाजिक जीवनात काम करत असतो, आम्हाला देखील अनेक गोष्टींना सामोरे जावं लागतं. आमचं काय, आम्ही घरातून निघतानाच घरच्यांना सांगून निघतो, आलो तर तुमचा नाहीतर जनसामान्यांचा. तीच भूमिका आज प्रत्येक जनसामान्यासाठी लढणाऱ्या सामाजिक राजकीय चळवळीत काम करणाऱ्या राजकीय नेत्यांनी ठेवली पाहिजे. त्याचं कारण असं आहे की आज आपण लढू तर भविष्यात लोकशाही जी आहे ती सुरळीत सुरू राहील, अन्यथा विनाशाकडे जाण्यासाठी वेळ लागणार नाही. नम्र विनंती की आपण स्वतः या संदर्भात तक्रार दाखल कराव्या आणि काही दबावतंत्र असतील तर त्या संदर्भात आपण जिल्हाधिकारी प्रशासनापर्यंत पोहोचवाव्यात असं मी आव्हान करतो. आणि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आमच्या शरीरातील शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत आम्ही लढत राहू. एक युवा म्हणून आज धुळे जिल्ह्यात वीस लाखाच्या वर लोकसंख्या आहे, त्या सर्व युवकांना माझं नम्र आव्हान आहे, अशा पद्धतीने जर निवडणुकांची सुरुवात झाली तर याचा अंत बोगस असेल. जागृत राहून आपण सर्वांनी या देखील आपल्या परीने शक्य होईल, मुख्य निवडणूक अधिकारी असतील, मुख्यमंत्री असेल, गृहमंत्री असेल, त्यांना मेल पाठवा, सोशल मीडियाचा वापर करा आणि न्याय मिळवून घ्या. ज्या उमेदवारांनी माघार घेतली आहे त्यांना देखील एक पुन्हा सांगणं आहे की मुघल आणि इंग्रजांच्या काळात कोणतेही यंत्र, कोणतेही गोष्टी नसताना आपले पूर्वज लढले. आज तुमच्याकडं सोशल मीडिया आहे, मीडिया आहे, मोबाईल फोन आहे, हे सर्व यंत्रणा असताना तुम्ही दहशतीला घाबरून माघार घेऊ कशी शकतात? म्हणून जागृत व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.